शहरात अतिक्रमणाचे साम्राज्य मोडीत काढण्यासाठी मनपा प्रशासनाने आज धडाकेबाज मोहीम राबविली आहे. नागपूर गेट चौक ते जमील कॉलनी, ट्रान्सपोर्ट नगर ते वलगाव रोड आणि वली चौकापर्यंत संपूर्ण परिसरातील अतिक्रमण पाहता पाहता जमीनदोस्त झाली. जेसीबी गरजला, शेड, टपऱ्या, बेकायदेशीर बांधकामे एका झपाट्यात उद्ध्वस्त झाली. या कारवाईने अतिक्रमणधारकांचे धाबे दणाणले आहे.
अमरावती महानगरपालिकेने सकाळी 11 वाजल्यापासून अतिक्रमण विरोधी मोहिमेला मोठी गती दिली आहे. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या आदेशानुसार आणि अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबविण्यात आली आहे. नागपुरी गेट चौक, जमील कॉलनी, ट्रान्सपोर्ट नगर, वलगाव रोड आणि वली चौक परिसरातील रस्ते व फुटपाथवर करण्यात आलेली अतिक्रमणे हटविण्यात आली आहे. यामध्ये झोपड्या, पत्र्याचे शेड, पक्की बांधकामे, दुकानांसमोर पसरलेले साहित्य, बेकायदेशीर टपऱ्या यांचा समावेश होता.
आत काढण्यात यावे, अन्यथा आपल्यावर मोठी कारवाई करण्यात येईल.
महानगरपालिकेच्या पथकात सहाय्यक आयुक्त नंदकिशोर तिखिले, उपअभियंता विवेक देशमुख, अतिक्रमण पथक प्रमुख योगेश कोल्हे, निरीक्षक अन्सार अहमद, बबलू सोनवणे, शुभम पांडे, अतिक्रमण विभागातील कर्मचारी व पोलीस पथक उपस्थित होते. या कारवाईमुळे रस्ते व फुटपाथ मोकळे झाले असून वाहतूक सुरळीत झाली आहे. नागरिकांच्या वारंवार तक्रारीनंतर ही मोहीम हाती घेण्यात आली आहे. महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी स्पष्ट केले आहे की ही कारवाई नागरिकांच्या सोयीसाठी आहे. रस्ते व फुटपाथ ही सर्वांची सामायिक मालमत्ता आहे, त्यावर कोणीही कब्जा करू नये. नियमांचे पालन न केल्यास आणखी कठोर कारवाई होईल, असा इशारा त्यांनी दिलाय. मुख्य बाजारपेठा, विशेषतः कापड बाजारातील अतिक्रमणांवर देखील पुढील आठवड्यात कारवाई होणार आहे. त्यामुळे शहरात अतिक्रमणधारकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. काही जणांनी स्वतःहूनच अतिक्रमणे हटवायला सुरुवात केली आहे.
अमरावती शहर स्वच्छ आणि अडथळामुक्त करण्यासाठी मनपा प्रशासनाने मोहीम हाती घेतली आहे. पण ही जबाबदारी फक्त प्रशासनाची नाही, प्रत्येक नागरिकाने रस्ते व फुटपाथवर अतिक्रमण न करण्याची खबरदारी घेतली पाहिजे. अन्यथा पुढील कारवाईत आणखी कडक पावले उचलली जाणार आहेत. शहराच्या विकासासाठी आणि सुरळीत वाहतुकीसाठी आपण सर्वांनी सहकार्य करणे गरजेचे आहे.